करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आवड आणि क्षमता लक्षात घेऊन योग्य करिअर निवडा. प्राचार्य डॉक्टर महादेव नरके. दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी करिअरची वाट निवडताना आपली आवड आणि क्षमता लक्षात घेऊन योग्य मार्ग निवडावा, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर महादेव नरके यांनी केले. कसबा बावडा येथील डॉक्टर DY Patil पॉलिटेक्निकच्या वतीने दहावीनंतर करिअरच्या संधी आणि डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया या विषयावर ऑनलाईन कार्यशाळेत त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यशाळेत ॲडमिशन प्रमुख उपप्राचार्य प्राध्यापक नितीन माळी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना टिप्स दिल्या. डॉक्टर नरके म्हणाले की प्रत्येक पालकाला आपल्या पाल्याचे उज्ज्वल भवितव्य घडावे अशी अपेक्षा असते. त्या दृष्टीने पालक आणि विद्यार्थी वेगवेगळ्या शाखांची माहिती घेत असतात. पण सध्या कोणत्या शाखेला स्कोप आहे हा प्रश्नही पालक आणि विद्यार्थ्यांकडून वारंवार विचारला जातो. असे असले तरी आवड आणि क्षमता या दोन्ही गोष्टींचा मिलाप झाल्यास एखाद्या क्षेत्रामध्ये चांगले करिअर करता येते, असे त्यांनी स्पष्ट केले. पालकांनी आपल्या अपेक्षा पाल्यावर लादू नयेत, उलट त्यांना जास्तीत जास्त क्षेत्राची माहिती उपलब्ध करून देऊन त्यांचा करिअर मार्ग सोपा करावा. डिप्लोमा इंजिनिअरिंगला प्रवेश घेतल्यानंतर 3 वर्षानंतर नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध असल्याचे त्यांनी नमूद केले. प्राध्यापक नितीन माळी यांनी दहावीनंतरच्या वेगवेगळ्या करिअर संधीबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच डिप्लोमा इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रिया आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रे याबद्दल मार्गदर्शन केले. शासनाच्या विविध स्कॉलरशिपबद्दल सुद्धा माहिती दिली. या कार्यशाळेला पालक आणि विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यशाळेला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, विश्वस्त aamdar ऋतुराज पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta यांचे सहकार्य लाभले. यावेळी मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक महेश रेनके, सिव्हिल विभाग प्रमुख प्राध्यापक अक्षय करपे, प्रथम वर्ष समन्वयक प्राध्यापक SB Shinde, computer विभाग प्रमुख प्राध्यापक PK Shinde, प्राध्यापक शीतल साळोखे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक राज आलासकर यांनी तर आभार प्राध्यापक संदीप पाटील यांनी मानले. RK news प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.